पोलादपूर तालुक्यातील निसर्गरम्य महादेवाचा डोंगर हे शिवभक्तांचे श्रद्धास्थान मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वयंभू श्री शंकराच्या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. यावर्षी देखील महादेवाचा डोंगर येथे शेकडो भाविकांच्या उपस्थितीमध्ये महाआरती आणि विधिवत पूजा करून महाशिवरात्री साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. महादेवाच्या डोंगराला शासनाने मंदिराचा दर्जा देऊन पर्यटनाच्या दृष्टीने विकास करण्यासाठी निधी उपलब्ध करावा अशी मागणी यावेळी समस्त शिवभक्तांनी केली आहे.
शिवरात्रीचा दिवस असून आज सर्वत्र महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. पोलादपूरमधील अखंड शिवभक्तांचं श्रद्धास्थान मानलं जाणारा महादेवाचा डोंगर या ठिकाणी दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये हा सण साजरा आहे. येथील काही शिवभक्त आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, दरवर्षी तुम्ही या ठिकाणी महाशिवरात्री साजरी करता, मात्र कोरोनामुळे काही प्रमाणात खंड पडला होता, मात्र या ठिकाणी यावर्षी कशा प्रकारे तुम्ही साजरी केलेली आणि एकंदरीत तुमचा उद्देश काय आहे?
सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या ह्या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो आणि कोरोना काळामध्ये देखील काही प्रमाणात शिवभक्त येऊन या ठिकाणी आपण छोट्या छोट्या प्रमाणात पण या देवाचा उत्सवाला खंड पडून दिली नव्हती. परंतु हे जे ठिकाण आहे गिरीस्थानावरचं शंकराचं ठिकाण हे भक्तांसाठी, शिवभक्तांसाठी अतिशय श्रद्धेचं ठिकाण असतं. आणि महादेव डोंगर पोलादपूरच्या नजीक असणारा हा सावित्री नदीच्या तीरावरती चरई गावालगत असणारा असा हा डोंगर आहे. अतिशय पवित्र असं स्थळ आहे. या ठिकाणी आल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटतं आणि ह्या ठिकाणचा जो नैसर्गिक भाग आहे त्याच्याकडे जर थोडंसं ऐतिहासिक दृष्टिकोनातून बघितलं तर ह्या ठिकाणावरून जर आपण उभं राहिलं टेकडीच्या अगोदर येण्यापूर्वी काय एक असा ठिकाण आहे, तिथून रायगड, राजगड तसंच लिंगाणा यासहित प्रतापगड आणि असे एकंदर जवळजवळ 8 किल्ले या ठिकाणावर आपल्याला दर्शन घेता येतं. महाराजांचे जे टेहळणी बुरुजांचं काम होतं की एका किल्ल्यावरून दुसऱ्या किल्ल्यावर संदेश पोहोचवण्याचं, त्या प्रकारे हे ठिकाण आहे ते असू शकतं का, अशा प्रकारचं एक जुन्या जाणकारांकडनं एक अशी शक्यता वर्तविण्यात येते. त्याच्यामुळं फक्त हा उल्लेख कुठे आहे, कसा आहे तो शोधावा लागणार आहे. आणि जर याला एक ऐतिहासिक टच दिला तर शासनाकडनं एक चांगला भरीव निधी पडेल आणि येणाऱ्या शिवभक्तांचा इतिहासप्रेमींना चांगल्या प्रकारे सहज प्रकारे या ठिकाणी येऊन या ठिकाणाचा दर्शनाचा लाभ घेता येईल.
नक्कीच आपण सांगितलेलं आहे की निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक येत असतात. आपल्यासोबत येथील शिवभक्त आहेत. ताई, काय सांगाल, मागील अनेक वर्षापासून तुम्ही या ठिकाणी येत आहे, एकंदरीत इतिहास काय सांगाल व काय काय माहिती द्याल?
प्रथम महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. इथे चरई गावालगत हे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये येण्यासाठी जो रस्ता आहे तर शासनाकडून किंवा स्थानिक लोकांकडून पूर्ण रस्ता न होता या पायऱ्या जर केल्या तर त्याचा आनंद जास्त घेता येईल, कारण सहज जर वरती आलो तर त्याचं महत्त्व राहणार नाही. तर छानपैकी अशा जशा गांधारपाल्याच्या इथे लेण्यांसाठी पायऱ्या आहेत त्याप्रमाणे पायऱ्या करून त्याच्या दुतर्फा जर झाडं लावली, आपली जी स्थानिक झाडं आहेत ती झाडं लावली तर एक छान बोटॅनिकल स्थळ म्हणजे जे रिसर्च करतात वगैरे त्यांच्यासाठी एक चांगल्या प्रकारे अभ्यासासाठी हे स्थळ होऊ शकतं. आणि इथं उभं राहिल्यावरती सावित्री नदीचं जे पात्र आहे तर आत्तापेक्षा जर पावसाळ्यामध्ये जसं आपण कुडपण वगैरे तिकडे जातो तसं इकडे सुद्धा पर्यटक येऊ शकतील. आणि जे पोलादपूरला थोडंसं लोकांना उपजीविकेची साधनं कमी आहेत स्थानिक लोकांना, तर हे चांगल्या प्रकारे जर पर्यटन स्थळ झाली 2-3 पोलादपूरमध्ये तर पोलादपूरच्या लोकांना उपजीविकेचं साधन निश्चित होऊ शकेल. तर त्या दृष्टीनं शासन तर मदत करेलच, पण आपण सुद्धा सगळ्यांनी ती त्याच्यासाठी प्रयत्न करू.
नक्कीच आपल्यासोबत येथील शिवभक्त आहेत जे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी येऊन देखभाल करतायत. साहेब, काय सांगाल, तुम्ही दरवर्षी या ठिकाणी येता, मात्र पर्यटनाच्या दृष्टीने किंवा इथल्या देखभालीच्या दृष्टीने कशा प्रकारे तुम्ही प्रयत्न करणार आहात आणि शासनाकडे तुमची काय मागणी राहणार आहे?
प्रथमतः सर्व इथे जमलेले शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आपली जुनी जाणती लोक अशी म्हणतात की डोंगरावर जे एखादं स्थान असतं, देवाचं स्थान असतं, तिथे देवाचा एक प्रभाव जास्त असतो. तर अनेक पोलादपुरातले भाविक इथे यावेत यासाठी जवळजवळ 15-20 दिवस अथक मेहनत करून आमच्या शिवभक्तांनी इथे लोकांना रस्ता निर्माण करून दिला, इथली साफसफाई केली, रंगरूपी केली. त्याबद्दल प्रथमतः मी सर्व शिवभक्त सेवेकरींचे इथे हार्दिक आभार मानित आहे. त्याचप्रमाणे येथे आता तलाठी मॅडम बोलल्याप्रमाणे जर इथे आपण पर्यटनाचा दर्जा दिला तर अनेक भाविकांना इथे समाधान वाटेल आणि पोलादपूर शहरासाठी एक काहीतरी आपलं पर्यटन स्थळ होईल आणि लोकांना प्रार्थनेकरता किंवा एक विरंगुळा म्हणून इथे नक्कीच येता येईल. हे क्षेत्र एक असं आहे की डोंगर असल्यामुळे फिटनेस करता तरुण तरुण मंडळींकरता हे चांगलं स्थान आहे की दर सोमवारी किंवा एखाद्या दिवस सुट्टीच्या जर ते आले तर त्यांचा फिटनेस पण राहू शकतो. या उद्देशाने इथे संवर्धन व्हावं अशी आमची इच्छा आहे.
नक्कीच आपल्यासोबत येथील ज्येष्ठ मार्गदर्शक तलाठी साहेब देखील आहेत, ते देखील त्यांचं मोठं या ठिकाणी योगदान आहे सल्ला देण्याचं, त्याचबरोबर इतर जे योगदान आहे ते या ठिकाणी देत आहेत. साहेब, काय सांगाल, तुम्ही आज अनेक वर्षापासून येत आहे, एकंदरीत काय सांगाल याबाबत?
ओम शांती.
खरोखरच सर्वजण या ठिकाणी आजचं जे स्वरूप आहे ते अत्यंत चांगलं स्वरूप आहे की पहिल्यांदा या ठिकाणी यायला सगळ्यांना भीती वाटायची, अनेक प्रकारच्या वाटा होत्या, परंतु या शिवभक्तांच्या माध्यमातून चरई गावाच्या नजदीक एक रस्ता करून या ठिकाणी शिवभक्तांना या ठिकाणी येण्याची सर्वांना संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. या ठिकाणचं निसर्गरम्य वातावरण, या ठिकाणी असणारा बाजेरे धरणाचा धरण, त्यानंतर आजूबाजूचे किल्ले, अगदी निसर्गरम्य वातावरण आहे. या ठिकाणी खरोखरच आज उत्साह बघायला मिळतो की सगळे तरुण या ठिकाणी आलेले आहेत की त्यांना सुद्धा या एक आकर्षण झालेलं आहे की या ठिकाणी काय आहे ते बघण्याचं, आणि खरोखर असा उत्साह कायम त्यांच्या अंगी राहावं. आणि आता मगाशी सगळ्यांनी आवाहन केले की आणि दुसरे एक मला सांगायचं वाटतं की उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी वनवा लावला जातो आणि त्यामुळे जे शिवभक्त या ठिकाणी वृक्षारोपण करतात त्यांची हानी होते. तर मला सांगायचं आहे की कृपया करून वणव्यापासून झाडांचं संरक्षण सगळ्यांनी करावं, अशीच मी या ठिकाणी आजच्या या महाशिवरात्री दिनी सर्वांना प्रार्थना करतो.
नक्कीच की आपण पाहिलेलं आहे तरुणांचा ओघ देखील या ठिकाणी वाढलेला आहे. मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग देखील या ठिकाणी येतोय. आपल्यासोबत येथील तरुण कार्यकर्ते आहेत. साहेब, काय सांगाल, तरुण वर्गाचा ओघ वाढलेला आहे, तरुणांना काय संदेश द्याल?
ओम शांती ओम. मी तरुण आज संदेश देईन की आपण जे 10-15 वर्ष आपण जे कार्य करतोय की ते 10-15 वर्षापूर्वी कोणी येत नव्हतं, की या तरुण मुलांनी जे वाटा निर्माण केलेली आहे डोंगरावरती, की सगळ्यांना जे म्हाताऱ्यापासून सगळ्यांना यायची सोय केलेली आहे. अतिशय उत्साहात सगळे येतात, सकाळपासून गर्दी आहे. मी आज बघतोय की जवळजवळ 200 ते 300 लोक आज इथे येऊन गेलेले आहेत. या कार्य आपलं जे आहे 10 तरुणांनी केलेलं आहे, 10-15 तरुण असतील व कोणी असतील, की त्यांच्या कार्याला हे अतिशय उत्तर मिळालेलं आहे चांगलं, की आपण कार्य खरोखर सुंदर कार्य केलेलं आहे की ज्याप्रमाणे की म्हातारी माणसं या डोंगरावर येऊ शकतात, अशा प्रकारे चांगलं काम केलेलं आहे.
नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांचा ओघ वाढलेला आहे. मात्र पर्यटनाच्या दृष्टीने शासनाने या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. पर्यटन स्थळ जरी नसलं तरी पण शासनाने याकडे लक्ष देऊन भरीव असा निधी या ठिकाणी उपलब्ध करावा अशी येथील शिवभक्तांची मागणी आहे. माझे कोकणसाठी देवेंद्र दरेकर, raygad.